लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र नैनाला पकडायला पोलिसांची जबरदस्त एंट्री होणार आहे. नैनाला खूप मोठा आता आपल्या आगाऊगिरीची रक्कम मोजावी लागणार आहे. या सगळ्यामध्ये नैनाचं चांगलंच भांडेफोड होणार आहे आणि आता आबा आणि अद्वैत नैनाच्या बाबतीत घेतलेला निर्णय आता खूप भयानक असणार आहे. नैनाला या सगळ्यामध्ये खूप मोठी किंमत तर मोजावी लागणार, पण त्याचबरोबर कलाला खूप मोठं बक्षीस पण मिळणार. इकडे आता नैनाच्या वागण्याचा कलाला खूप त्रास झालेला असतो. म्हणजे नैनाने जे वागलेली असते त्या सदा नावाच्या पिऊनला प्लेट फेकून मारून डोक्याला केलेली जखम याबद्दल कलाला खूप वाईट वाटतं. म्हणून ती अद्वैतला म्हणते, खरंच नैनाताईने जे काही केलं ना ते मला बिलकुल आवडलेलं नाही आहे. मी तुला एक गोष्ट सांगू का? म्हणजे नैनाताई या सगळ्यामध्ये ना खूप खूप म्हणजे खूपच चुकीचं वागले, तिच्या वतीने मी माफी मागते. यावरती अद्वैत म्हणतो, काही गरज नाही आहे, तू पण काय कमी नाही आहेस, तुम्ही दोघींनी मिळूनच हे ठरवलं आहे की काय की मला त्रास द्यायचा. कला म्हणते, तुला नीट बोललेलं कळतच नाही ना. यावरती अद्वैत म्हणतो, तुझी ती बहीण ना एक नंबरची विचित्र आहे, एकतर माझ्याकडून भांडून नेकलेस घेतला आणि तू कशी अशी वेगळी, म्हणजे तिला नेकलेस पाहिजे तर तुला तुला साध्या साड्यासुद्धा दुसऱ्या कोणाच्या ह्याच्या नको आहेत, म्हणजे साड्यासुद्धा स्वतःच्या पैशांनी आणतेस. दोघी बहिणींच्यामध्ये इतका फरक कसा गं? यावरती कला सांगते, हे बघ, तिचं मला माहीत नाही आहे, पण माझा स्वाभिमानीपणा हे माझ्या आईवडिलांनी दिलेली मला शिकवणूक आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये माझ्या आईवडिलांनी मला जे शिकवलं आहे तेच मी पाळते. असं म्हणत कला आता अद्वैतला नैनाबद्दल माफी मागत असते. त्यानंतर आता मात्र अद्वैत म्हणतो, मला समजले तू ऑफिसला येऊन काय केलंस ते. यावरती कला गडबडते, म्हणजे याला समजलं की काय की मी डिझाईन काढलं ते. यावरती अद्वैत म्हणतो, मला माहिती आहे तू मुद्दाम ऑफिसला येतेस मला डिस्टर्ब करायला. कला सुटकेचा निश्वास सोडते. मग रात्रीच्या वेळेला कला विचार करते, काहीही झालं तरी मला आजच्या रात्री डिझाईन पूर्ण करायला पाहिजे, म्हणजे उद्या स्वामीनाथन येतील त्यावेळेला सानिका त्या डिझाईन दाखवू शकेल, म्हणून मला आजच्या रात्री डिझाईन करायला पाहिजेत. म्हणून अद्वैतच्या झोपण्याची ती वाट पाहत असते. फायनली तिला असं वाटतं की अद्वैत झोपलाय, म्हणून अर्ध्या रात्री ती आता डिझाईन काढण्यासाठी उठते. पण अद्वैतला त्याच वेळेला जाग येते आणि जाग आल्यावरती ही गेली तरी कुठे? तोपर्यंत कला आता वही आणि पेन घेऊन बाहेरच्या हॉलच्या सोफ्यावरती बसून आता डिझाईन काढण्यासाठी रेडी असते. तोपर्यंत अद्वैतला जाग येते. कलाचं अजिबात लक्ष नसतं. रात्रभर जागून आज काहीही करून आपल्याला हे डिझाईन पूर्ण करायचं आहे हे तिला जाणवतं आणि त्यामुळे ती आता फायनली डिझाईन पूर्ण करत रात्रभर जागते. अद्वैत कधी मागे येऊन उभा राहिलाय तिला कळत पण नाही. अद्वैत मागे येऊन उभा राहतो आणि काय करते ही म्हणून तो पाहायला लागतो. फायनली त्याला ती डिझाईन दिसते.
डिझाईन दिसल्यावरती तो कलाला म्हणतो, तू काय करतेस? यावरती कला म्हणते, ते हे काही नाही. कला गडबडते. यावरती अद्वैत म्हणतो, तू काहीतरी करती आहेस, मला समजते, बोल लवकर, काय आहे हे सगळं? यावरती कला म्हणते, काही नाही. अद्वैत म्हणतो, बघू. त्यावरती कला गडबडते आणि ती डिझाईन आपल्या लपवते. अद्वैत म्हणतो, ठीक आहे, तुला नसेल ना दाखवायचं, जा जाऊन झोप जा. असं म्हणत तो कलाला झोप जा असं सांगतो खरं, पण डोक्यामध्ये सतत त्याच्या तोच विचार असतो की काहीही घडलं तरी मला तिने काय काढलंय हे पाहायलाच पाहिजे. असं म्हणत अद्वैत आता कला झोपण्याची वाट पाहून तिची डायरी पाहण्याचा विचार करतो आणि विचार करतो, आज काहीही घडलं तरी मी डायरी पाहणार. मग मात्र कला डिझाईन पूर्ण करते. रात्रीच्या वेळेला डिझाईन पूर्ण करून फायनली ती आता डिझाईन कपाटामध्ये ठेवून झोपायला येते. तिला वाटलं हा चांदेकर झोपलेला आहे, याच्या काही लक्षात नाही आलंय आणि म्हणून ती डिझाईन ठेवते. अद्वैत झोपण्याचं नाटक करतो. कला त्या डिझाईन ठेवून उद्या आता सानिकाकडे त्या डिझाईन द्यायच्या म्हणून गाढ झोपी जाते आणि विचार करते, आता मला या सगळ्यामध्ये चार पैसे मिळाले तर मला कर्जसुद्धा फेडता येईल. असं म्हणत कला झोपी जाते. दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला कला इकडे सानिकाला डिझाईन देते, अद्वैत हे सगळं पाहत असतो आणि त्यांनी ऑलरेडी कलाच्या डिझाईन रात्रीच पाहिलेले असतात. म्हणजे ही सानिकाला डिझाईन आणून देते, म्हणजे हिने स्वामीनाथांना डिझाईन देते आहे आणि मग सगळ्याची वाट लावायची की काय, असा विचार करत अद्वैत आता कलावती ओरडणारच असतो आणि तो सानिकाकडे येतो. सानिकाला म्हणतो, मला कळलंय तुमचं काय चाललंय ते, तू हिच्याकडून डिझाईन घेतेस, हिला डिझाईनमधला डी तरी समजतो का? यावरती सानिका सांगते, सर तुम्हाला माहीत नाहीये, मागच्या वेळेला स्वामीनाथनचं गेलेलं प्रोजेक्ट आपल्याला मिळवण्यासाठी जो प्रयत्न केलाय ना तो कला मॅडमनीच केलेला आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये कला मॅडमनीच आपल्याला हे कॉन्ट्रॅक्ट मिळवून दिले. जे तुम्ही म्हटलात ना की लॅपटॉपवरती ते कागदपत्र का नाही बनवून आणलेस, त्या डिझाईन कागदावरती का आणल्यास, त्या कला मॅडमच्याच होत्या. यावरती अद्वैत म्हणतो, काय? यावरती मग मात्र सानिका सांगते, हो, आणि आत्ता पण स्वामीनाथनच्या प्रोजेक्टसाठी कला मॅडमने डिझाईन केलंय. अद्वैत म्हणतो, सिरियसली? यावरती आता मात्र सानिका म्हणते, हो. अद्वैत म्हणतो, मग या डिझाईन दाखवायच्या नाही. सानिका म्हणते, सर मागच्या वेळेला सुद्धा कला मॅडमच्या डिझाईनमुळेच हे सगळं घडलंय, तुम्ही एक काम करा, तुम्ही ना त्यांना ह्या डिझाईन दाखवून बघा, त्यांना नाही आवडलं तर कला मॅडमचे डिझाईन रिजेक्ट करा, पण या सगळ्यामध्ये तुमच्याच याचा फायदा आहे, तुम्हाला या सगळ्यामध्ये आपल्याच कंपनीचा फायदा आहे. फायनली आता अद्वैत विचार करतो की ठीक आहे, हिच्या डिझाईन स्वामीनाथनला दाखवून तरी बघतो. असं म्हटल्यावरती कला पण जरा खुश होते, चला म्हणजे आता उगाच ह्याच्यापासून लपून छपून काही करावं लागणार नाही. मग आता स्वामीनाथनला अद्वैत त्या डिझाईन आधी वेगळ्या दाखवतो. स्वामीनाथन म्हणतात, मागच्या वेळेला ज्या कुणी ह्या डिझाईन केल्या होत्या ना त्या डिझायनरच्या डिझाईन मला भेटल्या किंवा त्या डिझायनरच्या डिझाईन मला बघायला मिळाल्या तर खूप बरं होईल, म्हणून प्लीज त्याच डिझायनरच्या डिझाईन मला दाखवल्या तर बरं होईल. मग मात्र अद्वैतचा नाईलाज होतो. अद्वैत त्या डिझाईन दाखवतो. त्या डिझाईन दाखवल्यावरती स्वामीनाथन म्हणतात, चला हे डील फायनल, म्हणजे पुढचं पण कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला या डिझाईन मला आवडल्या. असं म्हटल्यावरती मग मात्र अद्वैतच्या लक्षात येतं की काहीही घडलं ना तरीसुद्धा कलाच्याच डिझाईनमुळे हे आपल्याला प्रोजेक्ट मिळतंय, त्यामुळे कलाला हायर केल्याशिवाय आपल्याकडे पर्यायच नाही आहे. त्यावरती अद्वैत म्हणतो, या डिझाईनचा डिझायनर हा आमच्या घरातलाच आहे. यावरती मग मात्र स्वामीनाथन म्हणतात, डिझायनर घरातला म्हणजे? मग अद्वैत सांगतो, म्हणजे माझी मिसेस कला चांदेकर, तुम्ही भेटलात ना, तिच्या हातच्या जेवणाची तारीफ केलीत ना, तीच माझी मिसेस आणि तिच्याच हातून ह्या डिझाईन बनलेल्या आहेत. यावरती मग मात्र आता इकडे स्वामीनाथन अधिकच खुश होतात. काय तुमची वाईफ, म्हणजे तुमच्या वाईफला मी आधी भेटलोय, साल समंजस सोजवळ तुमची बायको इतके सुंदर डिझाईन करू शकते, नक्कीच करू शकते, कारण या डिझाईनला एक परंपरेची झाक आहे, एक आपल्या संस्कृतीची झळ आहे आणि ते मला जास्त भावलं. खरं तर या सगळ्यामध्ये तुमच्या बायकोसोबत काम करायला मला नक्कीच आवडेल, असं म्हणत स्वामीनाथांनी डील फायनल केल्यावरती आता सानिका कलाला फोन करून ताबडतोब या मॅडम बोलवून घेते. कला घाबरते, नक्की काय घडलंय, आणि ती विचार करते मला आता ऑफिसला जाऊन काही ऐकायला नाही लागलं म्हणजे मिळवलं. मग ती ऑफिसला आल्यावरती ती अद्वैतला म्हणते, काय झालं, मला तातडीने का बोलवलं? यावरती अद्वैत सांगतो, कसं आहे ना, स्वामीनाथनला तुझ्या डिझाईन आवडल्यात, त्यामुळे तू आता आमच्या चांदेकरांच्या फर्मसाठी काम कर. यावरती मग मात्र कला आता मुद्दाम नाटकं करायला म्हणते, का कळलं ना माझ्या डिझाईन चांगल्या आहेत की अजूनही काही शंका आहे तुझ्या मनात? अद्वैत म्हणतो, तुझ्याशी नीट बोलावं ना तरीसुद्धा प्रॉब्लेम, नाही बोलावं तरीसुद्धा प्रॉब्लेम. आता म्हणतोय ना की तू ये म्हणून, तरी तुला यायला प्रॉब्लेम आहे. कला म्हणते, मनापासून बोलतोयस ना? यावरती अद्वैत म्हणतो, पण मला एक गोष्ट कळत नाहीये की या सगळ्यामध्ये तू सानिकाला लपून छपून डिझाईन का देत होतीस? कला सांगते, तुला म्हटलं ना मी की माझे बाबा हे हमाली काम करतायत आणि हे हमाली काम करून मला त्यांना ह्या सगळ्यामधून सोडवायचं आहे आणि म्हणून आणि म्हणून फक्त हे सगळं मी करत होते आणि या सगळ्यामध्ये ते कर्ज फेडायचं आहे. यावरती अद्वैत म्हणतो, मी हाडाचा बिझनेसमॅन आहे, मी तुझी पूर्ण कर्जाची रक्कम आगाऊ भरतो, पण या सगळ्या कर्जाची रक्कम फिटेपर्यंत तू आम्हाला डिझाईन द्यायची. कलाला डील मंजूर असते. आता दोघांची डील ठरते. आता मात्र अद्वैत सगळ्यांच्या समोर ही डील सांगतो. तो आबांना म्हणतो की स्वामीनाथनची डिझाईन आपल्याला, म्हणजे स्वामीनाथनना डिझाईन कलाची आवडलेली आहे, तिच्यामुळे आपल्याला हे डील मिळाले, त्यामुळे हिच्या घराचं मी कर्ज पूर्णपणे फेडणार आहे. खऱ्यांच्या घराचं त्यांनी ते कर्ज काढलेलं आणि त्या बदल्यात ही न ते कर्ज होईपर्यंतच्या डिझाईन सॅलरीवरती काम करणार आहे. यावरती नैना म्हणते, काय ही कर्ज फेडणार आमच्या घराचं का, आणि त्यासाठी हिला डिझाईन करायची काय गरज आहे? आत्ता आत्ता मी राहुलला बोललो तर तो पैसे भरेल. यावरती कला सांगते, खबरदार ताई, म्हणजे मला असे कोणाचेही पैसे नको आहेत, मला माझ्या स्वाभिमानाने हे करायचं आहे. यावरती नैना म्हणते, सिरियसली इतका मोठा इगो तुझा? अगं चांदेकरांची सून आहेस ना, एका ऑर्डरवरती आपल्या घराचे पैसे फेडले जातील. असं बोलणं चालू असताना तिथे पोलिसांची एंट्री होते आणि नैनाला आम्ही पकडायला आलोय असं ते सांगतात. तर नैना म्हणते मला? त्यावरती इन्स्पेक्टर सांगतात, हो तुमच्या विरुद्ध कंप्लेंट आलेली आहे, म्हणजे कामगार युनियनकडून ही कंप्लेंट आले की तुम्ही कामगारावर हल्ला केलायत म्हणून. आता मात्र नैना हादरते. आत्तापर्यंत मोठी स्वाभिमानाच्या कलाला बोलणारी नैना आता जेलमध्ये जाऊन अडकणार आणि मालिका पाहायला रंजक होणार.